Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आरक्षण आणि महत्त्वाच्या मुद्दयांना बगल देण्यासाठी हिंदू मुस्लिमांना धर्माच्या नावाखाली लढविले जात आहे. वामन मेश्राम. राज्यात निघालेल्या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मेश्राम यांचे शहरात स्वागत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून केले समाजाला एकजुटीचे आवाहन. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचे काम सत्ताधारी पक्ष करत आहेत, तर इतर महत्त्वाच्या मुद्द्यांना बगल देण्यासाठी हिंदू मुस्लिमांमध्ये धर्माच्या नावाखाली लढविले जात असल्याचा आरोप बामसेफ व भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी केले. तर विविध जातींचा मागासलेपणाची चिकित्सा करण्यासाठी जातीनिहाय जनगणना आवश्यक असल्याची भूमिका त्यांनी मांडली. महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून जाती जातीमध्ये सुरू असलेले भांडणे, हिंदू मुस्लिमांमध्ये धर्माच्या नावाखाली पसरत चाललेला द्वेष, जातनिहाय जनगणना आदी मुद्द्यांवर समाजात जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने वामन मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निघालेल्या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मेश्राम शहरात आले असता कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जुने बस स्थानक येथे मेश्राम यांचे स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर भास्कर रणनवरे, रावसाहेब काळे पाटील, विनोद साळवे, प्रकाश साळवे, विनोद साळवे, नवनाथ गायकवाड, शिवाजी भोसले, सुभाष काकडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
माननीय वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ तथा भारत मुक्ती मोर्चा यांचा पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन जागरण करण्यासाठी ते आज राहुरी येथे आले होते आणि राहुरीवरून अहमदनगरला येताना रस्त्यामध्ये माननीय छत्रपती राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी खालील विषयावर विवेचन केलं आहे. नुकत्याच घडलेल्या मालवण सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला, कारण की तो अत्यंत कमी दिवसात आणि जास्त पैसे देऊन तयार केला, परंतु आपटे नावाच्या एका 24 वर्षीय अगदी नवीन अशा शिल्पकाराकडून तो तयार करून घेतला, म्हणून हा पुतळा पडलेला आहे. म्हणजे जो महाराष्ट्रातला मराठा, कुणबी आणि ओबीसी समाज आहे त्याच्याविषयी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जनतेमध्ये जो काही या जनतेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज एक वेगळी प्रतिमा आहे, महान अशी प्रतिमा आहे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे.
सर्व जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, परंतु हे लोक मनुवादी लोक, वैदिक संस्कृतीचे लोक या देशामध्ये जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज व तमाम मूलनिवासी बहुजन जे काही महापुरुष आहेत त्यांची बदनामी करतात, त्यांच्यावरती खोटे नाटे इतिहास तयार करून ते लिहितात. हा एक घटना आहे. दुसरी गोष्ट आहे की नुकतेच मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या नावावर जे काही भांडणे लावली आहेत की मराठ्यांना सांगितलं तुम्ही सांगा ओबीसीच्या विरोधात बोला, ओबीसीने सांगितलं तुम्ही मराठ्याच्या विरोधात बोला, म्हणजे दोन जातीत फक्त भांडणे लावण्याचे काम, दोन समूहात भांडणे लावण्याचे काम करत आहे आणि ते मात्र स्वतः कुठलंही आंदोलन न करता 10% EWS Kota हा कोटा त्यांना ते रिझर्वेशन त्यांनी पास करून घेतलं, कुठलंही आंदोलन झालं नाही, कोणीही शहीद झाले नाही. अशा प्रकारे त्यांचं हे पोळी भाजून घेण्याचं काम आहे. ओबीसीची जातीन्याय जनगणना करत नाहीत. हे जे सर्व आरक्षणाचे प्रश्न आहेत ते भारतातील सर्वांचे जातीनिहाय जनगणना करण्याशिवाय सुटणार नाहीत. कारण शेवटची जनगणना इंग्रजांनी 1931 साली केली, त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये जनगणना झालेली नाही जातीनिहाय. त्याचं कारण असं, जर जातीनिहाय जनगणना झाली तर ब्राह्मण समाजामध्ये किती संपत्ती आहे, किती अधिकारी आहेत, त्यांचे किती उच्च पदस्थ आहेत हे आकडेवारी समोर येईल. ओबीसीचे किती आहेत, SCचे किती आहेत, STचे किती आहेत ही आकडेवारी समोर येईल. आणि त्यामध्ये ही आकडेवारी ते जनगणना करत नाहीत. बिहारमध्ये जी जनगणना झाली मागे, त्या जनगणनेमध्ये असा प्रूफ झालेला आहे की 61% ओबीसी समाज आहे. मग 61% ओबीसी समाज जर असेल तर त्यांचं नोकऱ्यामध्ये जे आता प्रतिनिधित्व आहे ते फक्त 8 ते 10%. कुठल्याही संविधानिक पदावर IAS, IPS आणि तत्सम प्रशासकीय पदावर ते अधिकारी नाही आहेत. आणि जे जजेस आहेत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सुद्धा यांचा नगण्य भरणा आहे. सर्व एक जातीय या देशामध्ये सत्ता आहे. राजकारण असेल, विधायिका, त्यानंतर प्रशासन असेल, न्यायपालिका असेल आणि प्रचार माध्यम असेल, या सर्वांवरती केवळ आणि केवळ एका जाती समूहाचा वर्चस्व फक्त 3.5% लोकांचा आहे. त्यामुळे आपले प्रश्न सुटत नाहीत. याला पर्याय आहे की आपण सर्व जे 85% लोक आहे, 85% जनतेने जर एकत्र येऊन लढा उभारला, एकत्र झाले तर निश्चितच आपला विजय निश्चित आहे. आपण 3.5% लोकांना पराभूत करू शकतो. या संदेश सगळं महाराष्ट्रभर देण्यासाठी माननीय वामन मेश्राम साहेब यांची परिवर्तन यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. या निमित्ताने साहेब आज नगरमध्ये आले आणि त्यांनी इथं धावती भेट दिली, त्याबद्दल हा जो सगळा विवेचन आहे तो विवेचन मी आपल्यासमोर सादर केला आहे. धन्यवाद. जय.
आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये बामसेफचे संस्थापक अध्यक्ष वामन साहेब मेश्राम यांचं आगमन झालं.
उरले एक्स्ट्रा होते मॅडम खाली उतरल्याच नाही, त्यामुळे मॅडम.
त्यांचा आम्ही अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे आणि या सत्कार समारंभामध्ये हे डॉक्टर साहेब असतील, भोसले साहेब असतील, आमच्या टीमनं त्यांचा सत्कार केला आणि त्यांचा खास दौरा महाराष्ट्रामध्ये दोन जातीमधील तेढ निर्माण करणारी प्रवृत्ती आणि आरक्षणाच्या बाबतीत भांडणे लावणारे, कटकारस्थान करणारे यांच्या विरुद्ध त्यांनी जनजागृती केलेली आहे आणि त्या जागृतीचा समारंभ आज राहुरी या ठिकाणी मेळावा होता. त्या मेळाव्याचा संपूर्ण दौरा आता महाराष्ट्रभर ते करणार आहेत. मराठा समाज असेल, धनगर बांधव असतील, त्यांना कुठल्याही आरक्षणाची अंमलबजावणी केली जाणार नाही, खोटी खोटी आश्वासने दिलेली आहेत. दुसरा मुद्दा होता की दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करून मताची बेरीज करण्याचा सरकारने काम केलेलं आहे. तो जो प्रयत्न आहे तो हाणून पाडण्यासाठी मेश्राम साहेबांनी जी संविधान परिवर्तन यात्रा केलेली आहे त्याचं आम्ही नगरमध्ये स्वागत केलं आणि त्यांचं आम्ही पाईक आहोत, यांचं स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.